Shri Gurudev Datta. Tejomay Pravas या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आध्यात्मिक कथा, बोधकथा आणि प्रेरणादायक कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावे ही विनंती. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आज आपण एक अशी गोष्ट ऐकणार आहोत जी तुमच्या स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल. कदाचित आज तुम्हालाही असं वाटत असेल की मी काहीच नाही, माझ्याकडून काहीच होणार नाही, लोक मला किंमत देत नाही. जर असं वाटत असेल तर ही गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण ही गोष्ट आहे तुमच्या आणि माझ्या आयुष्याची. एका छोट्याशा गावात एक तरुण मुलगा राहत होता. बाहेरून पाहिलं तर सगळं ठीक होतं, पण आतून तो पूर्णपणे तुटलेला होता. तो मेहनत करत होता, पण यश मिळत नव्हतं. लोक त्याला म्हणायचे, तुझ्यात काही दम नाही, तू काहीच करू शकत नाही. हळूहळू त्यालाही तसेच खरे वाटू लागले. रोज रात्री तो स्वतःलाच प्रश्न विचारायचा की माझ्यात खरंच काही नाही का? मी इतका निरुपयोगी आहे का? एक दिवस तो पूर्णपणे हताश झाला आणि मग त्याने ठरवले की आपण कोणाकडून तरी मार्गदर्शन घ्यावे. त्याच गावात एक वृद्ध आणि अनुभवी व्यक्ती राहत होते, ज्यांच्या डोळ्यात आयुष्याचं ज्ञान होतं आणि चेहऱ्यावर शांतता होती. तो तरुण त्यांच्याजवळ गेला आणि आपलं मन मोकळं करत होता, तेव्हा ते वृद्ध व्यक्ती शांतपणे ऐकत राहिले. काही न बोलता त्यांनी जमिनीवरून एक दगड उचलला आणि ते वृद्ध व्यक्ती म्हणाले, हा दगड घे, बाजारात जा आणि त्याची किंमत विचार, पण लक्षात ठेव, हा दगड विकायचा नाही. तरुण गोंधळला, पण काही न बोलता तो बाजारात गेला. त्याने एका व्यापाऱ्याला तो दगड दाखवला. व्यापारी हसत म्हणाला, अरे, हा तर साधा दगड आहे, मी तुला याचे दहा रुपये देईन. तरुणाचं मन खचलं. तो विचार करू लागला, मी एवढ्याच किमतीचा आहे का? तो तरुण परत त्या वृद्ध व्यक्तींकडे गेला आणि सगळं सांगितलं. वृद्ध व्यक्ती म्हणाले, आता हा दगड सोनाराला दाखव. तो दगड त्याने सोनाराकडे दाखवला. सोनाराने तो दगड नीट पाहिला.
तपासला आणि आश्चर्याने म्हणाला, हा तर खूप मौल्यवान दगड आहे. मी तुला याचे दहा हजार रुपये देईन. हे ऐकून तरुण हादरून गेला. वृद्ध व्यक्तींनी त्या तरुणाला पुन्हा सांगितले, आता हा दगड हिऱ्यांच्या व्यापाराला दाखव. आता हिऱ्यांच्या व्यापाराने दगड पाहिला आणि गांभीर्याने म्हणाला, हा दुर्मिळ दगड आहे. मी तुला याचे दहा लाख रुपये देईन. हे ऐकून तरुण थरथरत त्या वृद्ध व्यक्तींकडे परत गेला. वृद्ध व्यक्ती हसत म्हणाले, पाहिलंस, दगड तोच होता, पण किंमत बदलली, कारण प्रत्येकाने आपल्या ज्ञानानुसार त्याची किंमत ठरवली. आणि मग त्यांनी सर्वात महत्त्वाचं वाक्य सांगितलं, तुझ्या आयुष्यातही हेच घडतं. चुकीच्या लोकांमध्ये राहिलास तर तुझी किंमत कधीच कळणार नाही. स्वतःला कमी लेखू नकोस. तू कोण आहेस हे ठरवायचा अधिकार फक्त तुला आहे. त्या दिवसानंतर तरुण बदलला. तो लोकांच्या शब्दावर नाही, तर स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवू लागला. तो मेहनत करू लागला, शिकू लागला आणि स्वतःवर प्रेम करू लागला. हळूहळू लोकांचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. जो मुलगा काहीच नाही असे म्हणत होते, तोच मुलगा सर्वांसाठी प्रेरणा बनला. मित्रांनो, या गोष्टीचा बोध खूप साधा आहे. स्वतःला कमी लेखू नका. तुमची किंमत तुम्हीच ठरवा. योग्य लोक, योग्य जागा आणि योग्य विश्वास ठेवा. जर ही गोष्ट तुमच्या मनाला थोडीशीही भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रेरणादायी गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, तुम्ही साधा दगड नाही, तर मौल्यवान रत्न आहात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.